पंचवटीत पहिल्यापासूनच नोकर चाकर खूप, त्यामुळे आम्हा मुलांना कष्टाची सवय तशी कमीच होती. बिचाऱ्या पप्पांनी त्यांचं बालपण आणि उमेदवारीचे दिवस खूप कष्टात काढले होते. त्यामुळे आमच्यात मुरलेला ऐदीपणा त्यांना भयंकर खटकायचा. BSc नंतर एक डिप्लोमा कोर्स करण्यासाठी मी मुंबईला गेलो. त्यावेळेला पप्पा विधान परिषदेचे आमदार होते. त्यामुळं दादरच्या तायकलवाडी नामक वस्तीतल्या युनायटेड हाऊस नामक एका जुनाट बिल्डिंगमध्ये 5व्या मजल्यावरचा एक फ्लॅट त्यांना राहण्यासाठी मिळाला होता. घरापासून एकटं दूर राहण्याचा माझा हा पहिलाच प्रसंग होता. बरं, मुंबईला पप्पा तसे अगदी एकटे नव्हते हो. त्यांचे अनेक मित्रही तिथे सुखेनैव मुक्काम करून असत. पपांच्या पुरती एक खाट रिकामी ठेवून रात्रीच्या वेळी सीतेभोवती जशा राक्षसिणी पौडतात ना, तशा पद्धतीनं सर्व खोल्यांमध्ये <laughs> बनियान वगैरे घातलेली मंडळी पहुडलेली असायची. खरं तर ज्यांची मुंबईत मुक्कामाची सोय नाही अशी अनेक पुणेकर मंडळी दिवसभर आपापल्या उद्योगात गडलेली असत आणि रात्री मात्र पाखरानं घरट्याकडे परत यावं तशी ती युनायटेड हाऊसमधल्या फ्लॅटमध्ये परत येत असत. पप्पाने तसा एकटं राहण्याचा मनस्वी कंटाळा, त्यामुळे त्यांनाही असा कोणीतरी सोबती बरोबर लागे. ताई त्या सगळ्यांना लोडणं या नावाने पुकारायची. त्यामुळे पप्पासुद्धा या फकीर मंडळींना अगदी उदार आश्रय देत असत. या पाचल्या मजल्यावरच्या फ्लॅटचा उल्लेखच मुळे ही मंडळी मठी असा करत. मग आश्रयदात्याविषयी कृतज्ञता म्हणा किंवा आणखी काही म्हणा, ही मंडळी पपांची अगदी चोख बडदास्त ठेवत असत. सकाळचा चहा बिनबोभाट कोणीतरी करे. पपांची लिहिण्याची बैठक निगुतीनं सजवली जाई. आपल्या उपकारकर्त्याला जराही त्रास होऊ नये यासाठी मठीतली सभासद मंडळी अत्यंत दक्ष असत. पुण्याच्या आरामशीर वातावरणातून मुंबईला आलेल्या माझ्यासारख्या मिजासखोर माणसात ही सेवावृत्ती बांधणं जरा कठीणच होतं. पण व्हायचं काय की या मंडळींची सेवावृत्ती पाहून माझा आळशीपणा पपांच्या आणखीनच डोळ्यावर येत असावा. कारण कधीकधी पप्पा हट्टानं मला फ्लॅट स्वच्छ करायच्या कामाला लावत.
झाडताना नुसती मोकळी जागा झाडून उपयोगी नाही, तर बॅग पुढे ओढून त्या मागून झाडून घेणं आवश्यक आहे, असं त्यांचं मत होतं. आणि त्याप्रमाणे आग्रहाने ते मला तसं वागायला लावत. कधीकधी स्वतःचे कपडेसुद्धा ते धुवत, कधी माझेही पिळून ठेवतो. ते पाहून मात्र मला मेल्याहून मेल्यासारखं होई. खरं तर BSc झाल्यानंतर आणखी काही शिकण्याची मला अजिबात इच्छा नव्हती. दैवयोगानं मला HMV सारख्या कंपनीत नोकरी मिळण्याचा योगही येऊ पाहत होता. पण मी सोडून माझी सर्व भावंड डबल ग्रॅज्युएट असल्यामुळे मी इथेच न थांबता आणखी काहीतरी शिकावं असा पप्पांचा आग्रह होता. HMVचे दुबे पप्पांचे अगदी जवळचे मित्र. त्यांना पप्पांनी सांगितलं, आमच्या बाब्याचं जरा बौद्धिक घ्या. दुब्यांनी त्यांचं काम अगदी चोख बजावलं आणि पप्पांच्या त्या आग्रहाला उगीच बळी पडून मी मुंबईच्या प्रख्यात VJTI संस्थेतला वुलन अँड वोर्स्टेड टेक्नॉलॉजी असा एक कोर्स शोधून काढला. आणि त्यासाठी पप्पांच्या या मुंबईतल्या मठीत मी तळ दिला. आता साक्षात मालकांचाच मुलगा असल्यामुळं दुसऱ्या खोलीतली एकुलती एक खाट ही माझ्यासाठी राखून ठेवण्यात येऊ लागली. पण तिथं कोण येते कोण जाते याची माहिती कोणालाच नसायची. एकदा तर मी कॉलेजमधून परत आलो तर एका अनोळखी माणसानं दार उघडलं. शिवाय मला कोण तुम्ही असंही विचारलं. इलाज नव्हता, नाव सांगावंच लागलं. एकदा तर तिथे एक मुलगी पाहण्याचाही कार्यक्रम पार पडत होता, पण ती मुलगी कुठली आणि मुलगा कुठला हे यजमानांनाही ठाऊक नसायचं. पप्पांचे एक घनिष्ठ मित्र होते बरं का. त्यांच्या कामानिमित्त मुंबईत आले या 8-8 दिवस तळ ठोकायचे. शिवाय जाताना मला बजावून सांगायचे, अरे बाबा काय चाललंय हे, अरे कुणी येते किती राहते, तू आता एक काम कर, नवीन कुलूप आण आणि त्याच्या 2 चाव्या कर, एक तुझ्याकडे आणि एक माझ्याकडे. आमच्या गावाकडचा एक मुलगा येऊन राहिला होता. पप्पांच्या गावाकडच्या अगदी जवळच्या एका मित्राचा तो मुलगा. मुलखाचा गमत्यान तो बडबड्या. पप्पांची अगदी किरकोळ कामं तो अगदी बिनबोभाट करायचा. त्यामुळे इतरांवर मात्र त्याचा ताप जोर असायचा. एकदा पप्पांचे लेखनिक बाळ चितळे मुंबईला होते बरं का. त्यांना त्यांनी विचारलं, बाळासाहेब जेवायला काय बनवू? बाळासाहेब मूळचेच कोटी भास्कर बरं का. ते म्हणाले, आता आम्हाला बनवलं तेवढं पुरे की.
हा पोऱ्या नेहमी नाईट शिफ्टला जायचा, त्यामुळे मठीवासियांनी त्याचं नाव ठरवलं होतं किंग ऑफ नाईट शिफ्ट्स. त्याच्या बऱ्याच मित्रमैत्रिणी वगैरे होत्या. त्याचा नकळत फायदा मलाही थोडासा झालाच हो. थोड्या दिवसात मी मुंबईला राहायला चांगलाच तयार झालो. आमच्या बिल्डिंगच्या तळमजल्यावर एक धोब्याचं दुकान होतं बरं का. हे महाशय मूळचे साताऱ्याकडचे, त्यामुळे अर्थातच पप्पांचे भक्त. मुंबईत आल्या आल्या मी त्यांना रस्ते वगैरे विचारायचो. क्वचित त्यांच्याकडनं पैसेसुद्धा उसने पासने घ्यायचो. या महाशयांना येणाऱ्या जाणाऱ्यांशी गप्पा ठोकायची फार हौस. माझ्याबरोबर त्यावेळी Marathi चित्रपटातील एक प्रख्यात संकलकसुद्धा अधूनमधून असायचे. एक दिवस ते थकून भागून कुठून तरी आले. त्यांनी त्यांना अगदी हाक मारून बोलावलं. ते सुद्धा अगदी सातारी हेल करून, "ओ दादा, हे इकडं या." दादा जवळ जाऊन म्हणाले, "का हो, काय झालं?" "अहो, ही माडगुळकरांची पोरं बघताय ना?" "हो, बघतोय की," दादा म्हणाले. "अहो, ही पोरं आली तेव्हा मला रस्ता विचारायची, आता मला रस्ता दावत्यात." हे सगळं असलं तरी मला कोर्समधलं काही म्हणता काही कळत नव्हतं. बॉयलर सूट घालून मशीनचे पार्ट सुटे करताना आणि ते पुन्हा जोडताना मला फार उदास वाटायचं. त्या कोर्सची प्रॅक्टिकल्स ठाण्याला रेमंड वुलन मिल्समध्ये असत. तिथं पिंजलेल्या लोकरीच्या ढिगाजवळ आम्हाला उभं करत आणि त्या वूलचा नंबर नुसत्या स्पर्शानं ओळखायचा, अशी ती भानगड होती. बरोबरची पोरं बिचारी सिन्सिअरली प्रयत्न करायची. मी मात्र तो वूलचा पुंजका हातात धरून कशाला झक मारायला आपण इकडं आलो असा मौलिक विचार करायचो. त्या सगळ्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. पहिल्या वर्षाची परीक्षा मला देताच आली नाही. परीक्षा तशीच अर्धवट सोडून मी युनायटेड हाऊसमध्ये परत आलो. तेव्हा माझ्या दुर्दैवानं पपाच घरी होते. मी परीक्षा दिलीच नाही ऐकून ते अचंबित झाले. ते रागावले म्हणण्यापेक्षा ते व्यथित झाले हो. परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नव्हतं आणि सर्व तऱ्हेच्या सुविधा असूनसुद्धा माझ्या शिक्षणाची ही तरा. त्या दिवशी आम्ही दोघं श्रीकृष्ण बोर्डिंगमधून आणलेला डबा खात होतो तेव्हा ते एकच वाक्य बोलले, "बाब्या, तुझी झोपडपट्टीसमोर बसून बिडी प्यायची सुद्धा लायकी नाहीये." यावेळी मात्र शिकता शिकता नोकरी करायचा विचार माझ्या मनात उफाळून आला.
पपांनी मला थांबवलं नाही. त्यांच्या एका जुन्या मित्राचा वडाळ्याला खूप मोठा अत्याधुनिक असा प्रिंटिंग प्रेस होता. तिथं अस्मादिक चिकटली. ही माझी पहिली नोकरी. पगार 277 रुपये वगैरे होता. अर्थात तेव्हा कम्पॅरेटिव्हली स्वस्ताही होती म्हणा. कोका कोला वगैरे 1.25 रुपयाला मिळायचा हो. पण तिथेही मी रमलो नाहीच. कुठल्या तरी एका आडगळीच्या टेबलाशी बसून चलनं करण्यात आणि बिलं फाडण्यात वेळ चालला होता. मी शिक्षण मध्येच सोडलं हे पपांना मुळीच आवडलेलं नव्हतं. कधीतरी ते मला त्यावरून खूप खूप बोलत, कधी कधी खूप लागेल असंही बोलत. त्यातूनच एक दिवस पपांच्याकडून पुढे एकही पैसा घ्यायचा नाही या विचारानं मला पछाडलं. मग त्या मिळणाऱ्या 200-300 रुपयात मी माझा खर्च बसवायचो. काय करावं, कुठे जावं? मग काटकसर करायला शिकलो. खाण्यापिण्याची खूप आबाळ व्हायची. काही सुचत नव्हतं. फुटक्या नावेसारखा आयुष्याचा प्रवास चालला होता. त्यातल्या त्यात सोल्यास म्हणजे एव्हाना शिरूसुद्धा कमवायला लागला होता. त्याला एका साप्ताहिकाचा संपादक म्हणून चक्क 500 रुपयाची नोकरी मिळाली होती हो. शिरू कधीतरी त्याच्या दोस्तांना घेऊन मुंबईला यायचा. 2 दिवस त्या सगळ्यांच्या बरोबर खाण्यापिण्यात मजेत जायचे. पुन्हा माझा स्वयंघोषित वनवास सुरू व्हायचा. शिरूनं पुण्यात त्याच्या दोस्तांबरोबर जिप्सी नावाचं एक मासिक सुरू केलं होतं. मग मी त्याला मदत करायला लागलो. कुठे नटनट्यांच्या मुलाखती घे, कुठे राजकीय नेत्यांशी संवाद साध, असे दिवस चालले होते. बाळासाहेब ठाकरे, धर्मेंद्र, संजीव कुमार, झीनत अमान अशा अनेकांच्या बंबाईट ह्या टोपण नावाने मी मुलाखती घेतल्या. पण खानावळीचं अन्न खाऊन खाऊन माझ्या पोटाचे अक्षरशः 12 वाजले होते. बसनं जाताना बसला हादरा बसला तरी पोटात जीव घेणी कळ यायची. पप्पा आले की त्यांना सांगावंसं वाटायचं, पण धीर व्हायचा नाही. अशातच एक दिवस पप्पांनी जवळ बोलावलं आणि अगदी शांतपणे विचारलं, अरे बाब्या, 200 रुपयांवर आयुष्यभर खरडेगाशी करायची इच्छा आहे का? आणि हे तब्येतीचं काय करून घेतलेस? शिकत असताना पॉकेटमनी हवा म्हणालास म्हणून मी तुला ही नोकरी करून दिली. अरे पण 200 रुपये काय तुझी लायकी नाही आहे. बोलता बोलता त्यांनी माझ्या हातावर 500 रुपयाच्या नोटा खुपसल्या आणि म्हणाले, पुण्याला ये, आधी तब्येत सुधार, मग काय ते ठरव. आणि मग तो नकोसा वाटणारा कोर्स, तिथलं अपयश सारं तिथंच सोडून मी पुण्याला परत आलो. आज मला वाटतं पपांना माझं कोसळणारं मन कुठेतरी जाणवलं होतं. त्यांनी ते आपल्या समर्थ हातांच्या ओंजळीत अलगद झेललं आणि पुन्हा निवाऱ्याच्या जागी त्याच अलगद पद्धतीनं ठेवून दिलं.